टडन भावड्या, कसं मास्तर म्हणे तसं. चल, आज एक Square म्हणजे वर्ग कसा काढायचा ते शिकतो. फक्त पाठीमागून पाच आल्यानंतर युनिट युनिट प्लेसला पाच जर आले एकक स्थानी तर कसा झिरो मिनिटामध्ये गपकन Square निघतो. चल सांगतो. जर पाच आले ना भावड्या, पाचचे डायरेक्ट काय लिहायचे कधी बी. जर पाठीमागून पाच आले तर कधी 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 पण काय येत असतं माहिती का? ट्वेंटी फाय येत असते. किती येत असते? पंचवीस येत असते. चल मग, अलीकडे संख्या काय राहिली भावड्या? दहा. दहाच्या पुढचा अंक कोणता आहे रे? अकरा. अकरा आणि दहाचा गुणाकार कर, किती आला भाऊ? एकशे दहा. कसा गपकन उत्तर आला भावड्या. हुशारी नाही तायडे मी. आ, कोणाला सांगू नको. मी माय लहानपणापासून म्हणायची मग पोरग लय हुशारी, पण पोराला काही घंटा येत नव्हतं भावड्या. चल मग, दुसरं एक समजून सांगतो. बघ, पाच आला पाठीमागून काय लिहिणार? खापकन पंचवीस लिहिणार. अहै. आणि एकच्या पुढची संख्या कोणती आहे भावड्या? दोन. म्हणजे बे एक बे. कसं गपकन उत्तर आलं भावड्या. चल मग, याचं गपकन उत्तर काढणार, खपकन कमेंट मध्ये भावड्या पण फेकणार, मही तायडी सुद्धा फेकणार. फेक मग खपकन.